सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik सह भारतातून कांद्याची विदेशात तस्करी होते. विदेशात कांद्याचे भाव हे गगनाला भिडले. भारतातून विदेशात कांद्यांची तस्करी होत असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. Nashik मधील मालेगाव, लासलगाव, चांदवड या भागातून कांद्याची तस्करी केली जात असल्याची माहिती समोर येते आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेल्या निर्यात बंदीमुळे विदेशात कांद्याचे भाव 1000हून 10,000वर पोहोचले. भारतातील चेन्नई, मुंबई, बिहारमधून रोज बांगलादेश, दुबई आणि श्रीलंकेत कांद्याची तस्करी होत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. Nashik मधील मालेगाव, लासलगाव, चांदवड येथून देखील कांदा हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून नंतर बंदरावर पॅकिंग करून पाठवला जातो. भारतातून 3 देशात तस्करी होत असल्याचा संशय व्यक्त केला जात असताना कांदा निर्यात बंदीनंतर देशातून कांद्याच्या दरात मोठी घसरण देखील झाली आहे. विदेशात मात्र कांद्याचे दर हे 1000हून 10,000वरती पोहोचले. आता कंटेनरमध्ये कृषी माल भरल्यानंतर तो सील केला जातो, त्यामुळे ही चलाखी कोणालाही कळत नाही. अशा प्रकारे तस्करांकडून महिन्याला अंदाजे सुमारे तब्बल 50 कोटींची निव्वळ कमाई केली जात असल्याची माहिती समोर येते. दररोज 10 ते 12 कंटेनरमधून सुमारे 300 टन कांद्याची तस्करी केली जात असल्याचं धक्कादायक बाब ही निदर्शनास आली आहे. द्राक्ष, बटाटा, केळी, त्यासोबत डाळिंब आणि टोमॅटो या सुरणच्या डोक्यांमधून देखील कांद्याची तस्करी ही केली जात असून ह्या छुपा गैरव्यवहार चालू असल्याची माहिती समोर येते. या तस्करीवरून शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी नाराजी व्यक्त करत कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी आता केंद्र सरकारकडे संदीप जगताप यांनी स्वाभिमानीच्या माध्यमातून केली आहे.
गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या तस्करीच्या बातम्या भारतामध्ये येत आहेत. आजपर्यंत सोन्या चांदीची तस्करी आपण बघितली, परंतु भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण कांद्याची तस्करी बघतोय. याचं कारण असं आहे की भारतामध्ये कांदा 10 रुपयापेक्षा कमी किलोने विकतोय आणि जगाच्या बाजारपेठेमध्ये त्याचा भाव 100 रुपयाच्या वरती गेलेला आहे. म्हणजे कांद्याला सोन्याचे दिवस आहे, परंतु कांद्याचे एवढा चांगला भाव असताना केंद्र सरकारनं जी निर्यात बंदी केली त्याचे परिणाम आज शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. जे कांद्याचे तस्कर आहे, जे 7-8 रुपये किलोनं घेतात आणि तिकडे 100 रुपयानं विकतात, त्यांच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केलीच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु आज कांद्याला जर सोन्याचा भाव मिळतोय, शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पडल अशी परिस्थिती, अशा काळामध्ये इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मतदारांना खुश करण्यासाठी केंद्र सरकारनं जी कांद्याची निर्यात बंदी केली ती चुकीची आहे. आमची मागणी अशी, ह्या तस्करांवर कारवाई कराच. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांच्या पदरात काही पडतंय, जागतिक बाजारपेठेत कांद्याला भाव आहे, तर ही कांद्याची निर्यात बंदी तात्काळ मागे घ्या. याचं कारण केंद्र सरकारचा रेव्हेन्यू पण बुडतो आहे आणि शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती सुद्धा कालवण्याचं काम केंद्र सरकारच्या या धोरणामुळे होत आहे.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.